दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. आडगाव शिवजन्मोत्सव सोहळा समितीचे अध्यक्ष nashik पूर्व विधानसभा अतुलदादा शंकरराव मते यांच्या वाढदिवसानिमित्त nashik पूर्व विधानसभा क्षेत्रातील विविध भागांमध्ये नेत्र तपासणी शिबिर, मोफत मोतीबिंदू फेको सर्जरी व लॅसिक शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक 25 जून रोजी श्री चिरंजीव दक्षिणमुखी हनुमान मंदिर, स्वामी विवेकानंद कॉलनी, बीडी कामगार, nashik या ठिकाणी या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या मोफत शिबिराचा नागरिकांनी पुरेपूर लाभ घेतला असून महिलांचा मोठा प्रतिसाद या शिबिराला पाहायला मिळाला. त्याचबरोबर नागरिकांनी या मोफत शिबिरामुळे समाधान व्यक्त केले.
नमस्कार, मी विश्वास केशव गायकवाड. आज जे अतुल दादांनी शिबिर भरवलंय गोरगरिबांसाठी, मोफत नेत्र तपासणी आणि मोफत चष्मा वाटप, हा मला भेटलाय, मी घेतलाय. खूप छान शिबिर राबवलंय गोरगरिबांसाठी आणि असेच कार्यक्रम याच्या पुढेही ते करत राहणार आणि त्यांना विधानसभेसाठी हार्दिक शुभेच्छा.
आजच्या शिबिराबद्दल काय सांगणार काका? या ठिकाणी महिलांचा उत्तम असा प्रतिसाद.
हो हो हो, मग ते गोरगरीब महिला आहे, ते 800-900 रुपयाचा चष्मा घेऊ शकत नाही, त्यांना भेटू राहिले आज चष्मे. नाही नाही, चांगला उपक्रम राबवलाय त्यांनी अतुल भाऊनी.
अच्छा.
हा, माझे परममित्र आहे ते. हो हो,
आणि वाढदिवसानिमित्त काय सांगणार?
काय नाही, त्यांना फक्त आहे ना विधानसभेसाठी हार्दिक शुभेच्छा.
जो कैंप लगा है उसमें के सब डॉक्टर अच्छे से बात करते हैं और मुझे मुफ्त ड्रॉप भी दिया है और हॉस्पिटल आने के लिए भी कहा है। हम लोगों को टाइम नहीं मिल पाता दवाखाना जाने के लिए, इसलिए इधर आपको चेकिंग किया है और ड्रॉप दिया है और अच्छा है ये लोग और हम दादा का धन्यवाद। बस।
के बारे में क्या कहेंगे? क्या चेकअप किया आपने?
यहाँ पे जो कैंप लगा है उसमें हमने आंखें तपासी है, औषध लिया है और डॉक्टर बोले तुमको दवा दिया है, इससे अच्छा हो जाएगा।
और क्या बोला डॉक्टर?
और मेरी एक सास को लेके आई थी तो वो बोले उनका ऑपरेशन होगा, तो डॉक्टर बोले हॉस्पिटल में आ जाओ,
अच्छा, मुफ्त इलाज बोला है डॉक्टर ने.
मुफ्त इलाज बोले।
या मोफत शिबिराचा पुरेपूर फायदा घेण्याचे आवाहन अतुलदादा शंकरराव मते यांनी केले आहे.
काय सांगणार दादा आजच्या कॅम्प बद्दल?
आज अमृतधाम बिडी कामगार परिसर आहे, त्या परिसरामधील मारुती मंदिर या ठिकाणी हा कॅम्प आयोजित केलेला आहे. आणि गेल्या 4-5 दिवसापासून आपण बघताय Nashik पूर्व मतदारसंघामध्ये ठिकठिकाणी आपण नेत्र तपासणी आणि मधुमेह चाचणीचे कॅम्प आयोजित केले आहे. त्या ठिकाणी लोकांच्या ज्या अडचणी असतील की पेपर, आता स्पेशली महिला काय होतं, कोणत्या गोष्टीला प्रायोरिटी द्यायची आणि नाही द्यायची याच्यात महिलांचा प्राधान्य फार कमी आहे. जे आपण बघतो की पेपर वाचण्यासाठी, मोबाईल बघण्यासाठी किंवा TV बघण्यासाठी किंवा जवळची नजीकची गोष्ट असेल ती बघण्यासाठी महिलांना तितकंच हॉस्पिटल जवळ करत नाही आणि ती उपचार जे पाहिजे ते घेत नाही. त्या अनुषंगाने आज आम्ही इथं महिलांशी संपर्क साधला, यांच्याशी बोललो तर त्यातून जास्तीत जास्त महिलांना जवळचं वाचण्याचा, मोबाईल बघण्याचा, TV बघण्याचा किंवा जवळची जी गोष्ट असेल ते बघण्याची अडचणी आहे. आणि जेव्हा आमच्या केकान हॉस्पिटलच्या टीमनी ही गोष्ट बघितली किंवा चेकअप केलं, त्याच्यामध्ये ज्या ज्या महिलांना जवळचे चष्मे किंवा लांबचे चष्मे ते चष्मे वाटप करून त्यांना ड्रॉप वगैरे औषध वगैरे देण्यात आले. आता मखमलाबादला जो कॅम्प झाला ते अनेक लोकांचा प्रतिसाद मिळाला आणि जे वयस्कर लोक आहे ज्यांना चष्म्याची खऱ्या अर्थाने गरज होती किंवा काही लोकांचे वयस्कर लोकांचे मोतीबिंदूचा प्रॉब्लेम होता तो या ठिकाणी आपण सॉल्व्ह केलेला आहे आणि त्यांच्या ऑपरेशनची सुद्धा मोफत व्यवस्था केलेली आहे.
आणि दादा, आजचा जो कॅम्प बघता याच्यामध्ये पुरुषांपेक्षा महिलांचा जास्त प्रतिसाद दिसतोय, त्याबद्दल काय सांगणार?
हो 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 आजच्याच कॅम्प नाही, तर दरवेळेस आम्ही जो कॅम्प घेतो 2-3 दिवसापासून प्रत्येक ठिकाणी पुरुषांपेक्षा महिलांचा नक्कीच उजवा प्रतिसाद आहे. कारण काय होतं आहे की आज पुरुष प्रधान संस्कृती म्हटली तरी त्या ठिकाणी महिला तिथपर्यंत पोहोचत नाही, हॉस्पिटलपर्यंत पोहोचण्याचा किंवा ती सुविधा उपलब्ध करून घेण्याचं ते त्या ठिकाणी जात नाही आहे. तर अशा ठिकाणी आम्ही हा कॅम्प घेऊन महिलांना कुठंतरी प्राधान्य देऊन हा त्यांना ही सुविधा डोळ्यांच्या निगडीत असेल किंवा मधुमेहाशी निगडीत असेल या सुविधा या ठिकाणी आम्ही देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि महिलांनी खऱ्या अर्थाने भरभरून प्रतिसाद या ठिकाणी आम्हाला दिला आहे.
दरम्यान अतुल दादा मते यांच्याकडे कुठलेही प्रकारचे राजकीय पद नसताना सुद्धा ते नेहमीच लोकहितासाठी काम करत असतात. त्यांच्या या कामगिरीमुळे नागरिक त्यांच्यावर पुरेपूर विश्वास दाखवत आहे, असे प्रियंका ऑटोमोबाईल्सचे संचालक माजी युवासेना शहर समन्वयक किरण मते यांनी बोलून दाखवले.
आज आडगाव येथील समाजसेवक श्री अतुलदादा मते यांच्या वाढदिवसानिमित्त बिडी कामगार या ठिकाणी मोफत नेत्र तपासणी शिबिर आणि शस्त्रक्रिया शिबिर राबवण्यात येत आहे. तर दादांनी एक नेहमी चांगला दृष्टिकोन ठेवला समाजासाठी. कुठलंही पद नसताना दादा नेहमी समाजासाठी कार्यरत असतात. दादांच्या वतीने गर्दीच्या ठिकाणी CCTV camera असो, त्यानंतर जे असे मोक्याच्या ठिकाणी जिथे ॲक्सिडेंट होऊ शकतं अशा ठिकाणी रिफ्लेक्टर मिरर असो, त्यानंतर नेत्र तपासणी, त्यानंतर रक्तदान शिबिर असे नेहमी आयोजित करण्यात येतं. दादांनी कुठलंही पद नाही आहे तरी एक दृष्टिकोन कायम समोर ठेवला आहे. जसं की 20% राजकारण, 80% समाजकारण या दृष्टिकोनाने दादांचं एकदम जोरात काम चालू आहे. दादांना मी माझ्या परिवाराच्या वतीने, मित्रमंडळीच्या वतीने येणाऱ्या 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो त्यांच्या भावी वाटचालीसाठी. आणि निश्चित त्यांना आमदार करण्यासाठी आम्ही सगळे पूर्ण ताकदीने त्यांच्या मागे उभे आहोत अशी त्यांना मी ग्वाही देतो. धन्यवाद.
त्याचबरोबर येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये अतुल दादा मते यांना आमचा पुरेपूर पाठिंबा असल्याचे देखील नागरिकांनी यावेळी बोलून दाखवले. याआधी देखील अतुल मते यांनी अनेक लोकहिताचे कार्यक्रम राबवले असून मोफत नेत्र तपासणी शिबिरामुळे गोरगरिबांना याचा चांगलाच फायदा होत असल्याने समाधान व्यक्त केले जात आहे. पुढेही अतुल दादा मते यांनी असेच लोककल्याणकारी कामे करत राहावी अशी इच्छा नागरिकांनी व्यक्त केली आहे. पल्लवी भावसारसह दिनेश पगारे, दक्ष न्यूज, nashik.